badlapur railway स्थानक प्लॅटफॉर्म क्रमांक एक बंद केल्याने स्थानिक रेल्वे प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली आहे. या स्थानकावर रोजच्या रोज हजारो प्रवासी प्रवास करत असतात. यामध्ये महिला, विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिकांसह दिव्यांग व्यक्ती प्लॅटफॉर्म क्रमांक एकचा वापर सातत्याने करत असतात. अचानक रेल्वे प्रशासनाने प्लॅटफॉर्म क्रमांक एक बंद केल्याने प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबत स्थानिक खासदार बाळूमामा म्हात्रे यांनी तातडीने दखल घेऊन स्थानिक रेल्वे प्रशासनाशी भेट घेऊन रेल्वे अधिकाऱ्यांना धारेवर धरत खडेबोल सुनावले आहेत. यावेळी रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षिततेचा विचार करून त्यांच्या भावना लक्षात घेऊन तातडीने प्लॅटफॉर्म क्रमांक एक सुरू करण्याच्या सूचना रेल्वे प्रशासनाला दिल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश चिटणीस हेमंत रुमणे यांनी देखील रेल्वे प्रवाशांच्या अनेक समस्या खासदार बाळूमामा म्हात्रे यांच्याकडे मांडल्या असून या सर्व प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे.
हजारोच्या संख्येने लोक इथून प्रवास करतात आणि जर आज एक होम प्लॅटफॉर्म बंद केला तर त्याचा पूर्ण लोड दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर येतो. किंवा सकाळचे जे ट्रेन असतात तर त्यावेळेस जर आपण पाहिलं तर खूप मोठी गर्दी आणि कधीकधी तर असं असतो का तीन हजार लोकांना उभं राहायला जागा नसतो. आणि जर ट्रेन पंधरा मिनटं, पंचवीस मिनटं, तीस मिनटं उशिरा आली तर तीनशे सहा हजार, सहाशे नऊ हजार लोकं होतात. आणि अशा परिस्थितीत ही गर्दी एका प्लॅटफॉर्मवर शक्य नाही. त्यांना जे काही लिफ्टचं काम करायचं असेल, एक्सलेटरचं काम करायचं असेल, आणखी काही सुविधा असतील तर या सुविधांसाठी साधारणतः त्यांना एक ते सव्वा महिना लागेल. जोपर्यंत हे काम होतं आहे तोपर्यंत ठीक आहे, नंतर त्यांनी ते जर काढलं नाही तर आपण सगळे मिळून ते काढू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.